सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकारने दिल्या तीन आनंदाच्या बातम्या. प्रत्येक लाडकी बहीण खुश होणार, कारण की सर्व नियम रद्द केले. सरकार बहिणींपुढे झुकलं. लाडक्या बहिणींमुळे सरकारला झुकावंच लागलं. रक्षाबंधन निमित्त सरकारने जाहीर केले तीन गिफ्ट. इतक्या दिवस लाडक्या बहिणींच्या डोक्यावर जे टेन्शन झालेलं होतं ते टेन्शन दूर करण्याचं काम सरकारने केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यामुळे सरकारचे डोळे उघडले आहेत. लाडक्या बहिणींची गरज भासली आहे, ज्यामुळे सरकारनं एक नाही तर तब्बल तीन आनंदाच्या बातम्या दिल्या आहेत. या तीन अशा बातम्या आहेत ज्या ऐकून सर्व लाडक्या बहिणी खुश होणार आहेत. आणि या तीन बातम्या कोणत्या आहेत, रक्षाबंधन निमित्त बहिणींना कोणते तीन गिफ्ट मिळणार आहेत, त्यासाठी बहिणींनो तुम्हाला लवकरात लवकर काय करायचंय आणि कोणत्या लाडक्या बहिणींसाठी या तीन बातम्या आहेत हेही आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर समजून जाईल. मात्र आता चिंता करायची गरज नाहीये, टेन्शन घ्यायची बिलकुल गरज नाहीये. आता बिनधास्त राहायचं. कसं काय? मग मी तुम्हाला समजावून सांगतो. आज मी तुमच्यासाठी एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन तीन आनंदाच्या बातम्या घेऊन आलो आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत. प्रत्येक लाडकी बहीण आज खुश होणार आहे, कारण जे टेन्शन तुमच्या डोक्यावर होतं, जी चिंता तुम्हाला सतावत होती, ती आता सरकारने दूर केली आहे. सरकार बहिणींपुढे झुकला आहे. लाडक्या बहिणींच्या मागणीपुढे सरकारला झुकावंच लागलं आहे. मला माहिती आहे, गेल्या काही दिवसांपासून तुम्ही सगळ्याजणी एका मोठ्या तणावाखाली होता. फॉर्म तपासणीची भीती, पैसे वेळेवर येतील की नाही याची चिंता, जून महिन्याचे पैसे अजून खात्यात नाहीत आणि वरून फॉर्म अपात्र करण्याची कारवाई सुरू झाल्याच्या बातम्या, या सगळ्यानं तुमच्या मनात एक भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. आमचा फॉर्म तर अपात्र होणार नाही ना? आम्हाला योजनेचा लाभ मिळणार की नाही? हे आणि असे अनेक प्रश्न तुम्हाला सतावत होते. पण मी तुम्हाला आज सांगतो, आता चिंता करायची काहीही गरज नाहीये, टेन्शन घ्यायची बिलकुल गरज नाहीये. आता बिनधास्त राहायचं. कसं काय? अहो, तेच तर मी तुम्हाला समजावून सांगायला आलो आहे. येणाऱ्या रक्षाबंधनच्या निमित्तानं सरकारने आपल्या लाडक्या बहिणींना तीन मोठे गिफ्ट घेण्याचं जाहीर केलं आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता जाणून घेऊया त्या तीन मोठ्या घोषणा कोणत्या, ज्यामुळे तुमचं सगळं टेन्शन दूर होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. बहिणींनो, लक्षपूर्वक ऐका. तुमच्यासाठी सगळ्यात पहिली आणि दिलासा देणारी बातमी हीच आहे की सरकारने लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी किंवा फॉर्म तपासणी सुरू केली होती ती तूर्तास थांबवली आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. जी फॉर्म अपात्र करण्याची प्रक्रिया सुरू होती ती आता थांबवण्यात आली आहे. विचार करा, किती मोठं टेन्शन दूर झालंय तुमचं. रोज सकाळी उठल्यावर हीच भीती असायची की आज आपल्या फॉर्मचा काय होणार. पण आता सरकारला तुमची ताकद कळून चुकली आहे.
मग ज्यांचे फॉर्म आधीच अपात्र झाले त्यांचं काय? आता तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच आला असेल. तर बघा, माझ्या माहितीप्रमाणे जे दहा लाख फॉर्म अपात्र ठरले होते त्यांना सध्या अपात्रच ठेवण्यात येईल, पण त्यांच्यावर कोणतीही पुढील कारवाई होणार नाही. आणि एक शक्यता अशीही वर्तवली जात आहे की निवडणुकीच्या तोंडावर सरकार कदाचित या दहा लाख बहिणींनाही पुन्हा योजनेत सामील करून घेऊ शकतं, कारण दहा लाख बहिणी म्हणजे दहा लाख मतं. म्हणून लाडक्या बहिणींनो, पहिलं टेन्शन डोक्यातून काढून टाका. फॉर्म अपात्र करण्याची प्रक्रिया थांबली आहे. ही झाली पहिली आणि सर्वात मोठी खुशखबर. आता वळूया दुसऱ्या मोठ्या गिफ्टकडे. हे गिफ्ट असं आहे जे थेट तुमच्या बँक खात्यात दिसणार आहे. बहिणींनो, येत्या रक्षाबंधनाला सरकार तुम्हाला दुहेरी आनंद देणार आहे. ऑगस्ट महिन्यात तुम्हाला फक्त जुलैचा हप्ता नाही, तर ऑगस्टचा हप्तासुद्धा आगाऊ म्हणजेच ॲडव्हान्स मिळणार आहे. म्हणजेच जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र मिळणार आहेत. चला गणित समजून घेऊया. पंधराशे रुपये अधिक पंधराशे रुपये बरोबर एकूण तीन हजार रुपये. हो, तब्बल तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. ही आहे सरकारकडून मिळणारी एक मोठी भेट. पण थांबा, ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांचं काय? ज्या माझ्या भगिनींना जून महिन्याचा बारावा हप्ता मिळालेला नाही त्यांनी तर अजिबात काळजी करू नका. तुमच्यासाठी तर सरकार तिप्पट आनंदाची सोय करत आहे. तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्ट या तीनही महिन्यांचे हप्ते एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. याचं गणित तर याहून मोठं आहे. पंधराशे म्हणजे अधिक पंधराशे अधिक पंधराशे एकूण साडेचार हजार रुपये. विचार करा, साडेचार हजार रुपयांची मोठी रक्कम थेट तुमच्या खात्यात. ही रक्षाबंधनची आतापर्यंतची सर्वात मोठी ओवाळणी ठरू शकते. आता तुमच्या मनात सर्वात मोठा प्रश्न असेल की हे पैसे नेमके कधी मिळणार? तर लक्षपूर्वक ऐका. नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे. त्यामुळे सरकारची तयारी आहे की रक्षाबंधनच्या आधीच ही रक्कम तुमच्या खात्यात जमा व्हावी. समोर आलेल्या माहितीनुसार दोन तारखा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पहिली तारीख एकतीस जुलै. सरकारचा पहिला प्रयत्न असेल की या महिन्याच्या अखेरीस पैसे वाटपाला सुरुवात करावी. दुसरी तारीख पाच ऑगस्ट. जर काही कारणास्तव एकतीस जुलैला पैसे जमा झाले नाहीत तर पाच ऑगस्ट ही अंतिम तारीख मानली जात आहे. या तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. आता पाहूया पैसे वाटपाचे टप्पे आणि जिल्ह्यांची यादी. सरकारने हे पैसे वाटप तीन टप्प्यांमध्ये करण्याचं ठरवलं आहे. पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. जर या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळतील.
चला पाहूया त्या भाग्यवान जिल्ह्यांची नावे. एक, बीड. बीड जिल्ह्यातील माझ्या भगिनींनो, तुमच्यासाठी सर्वात आधी आनंदाची बातमी आहे. दोन, छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील भगिनींनाही पहिल्याच टप्प्यात लाभ मिळणार आहे. तीन, नांदेड. नांदेड जिल्ह्यातील भगिनींच्या खात्यावरही मोठी रक्कम जमा होईल. चार, नागपूर. नागपूर जिल्ह्याचाही पहिल्या टप्प्यात समावेश आहे. पाच, मुंबई. मुंबईतील लाडक्या बहिणींनाही पहिल्या टप्प्यातच हप्ता दिला जाणार आहे. आणि असे एकूण बारा जिल्हे पहिल्या टप्प्यात आहेत. यानंतर दुसऱ्या टप्प्यात आणि मग तिसऱ्या टप्प्यात राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील भगिनींच्या खात्यावर रक्कम जमा केली जाईल. त्यामुळे काळजी करू नका, पैसे सगळ्यांना मिळणार आहेत. पण थांबा, पैसे मिळवण्यासाठी हे एक छोटंसं काम केलात का? बहिणींनो, ही सगळी आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी तुम्हाला एक छोटं पण अत्यंत महत्त्वाचं काम करायचं आहे. सरकारने स्पष्ट केलंय की योजनेचे पैसे फक्त आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरच जमा केले जातील. काय करायचं आहे? तुम्हाला फक्त तुमच्या बँकेत जाऊन खात्री करायची आहे की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी जोडलं आहे की नाही. कुणी करायचं आहे? ज्या भगिनींना पैसे मिळायला अडचण येत आहे किंवा ज्यांना खात्री नाही, त्यांनी हे काम तातडीने करून घ्यावं. का करायचं आहे? कारण जर तुमचं खातं आधारशी लिंक नसेल तर सरकार पैसे पाठवूनही ते तुमच्या खात्यात जमा होणार नाहीत. त्यामुळे हे काम आजच करा.
बहिणींनो, आता आपण त्या बातमीकडे वळूया जिची तुम्ही कदाचित सर्वात जास्त वाट पाहत आहात. ही आहे तिसरी आणि भविष्यातील सर्वात मोठी भेट. आत्तापर्यंत आपण पंधराशे रुपयांबद्दल बोलत होतो, पण आता रक्कम वाढणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ही केवळ चर्चा नाही, तर मंत्रालयातील विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली पक्की माहिती आहे. ही रक्कम पंधराशे रुपयांवरून थेट एकवीसशे रुपये प्रति महिना होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? सरकारकडे एवढा पैसा कुठून येणार? तर यामागचं गणित आणि राजकारण दोन्ही समजून घेऊया. बघा, जे सुमारे दहा लाख फॉर्म अपात्र ठरले आहेत, त्यामुळे सरकारचा किती पैसा वाचतोय याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? चला आपणच हिशोब करूया. एका बहिणीचे पंधराशे रुपये तर दहा लाख बहिणींचे किती झाले? अगदी बरोबर, एकशे पन्नास कोटी रुपये. आणि हे एकशे पन्नास कोटी रुपये फक्त एका महिन्याचे आहेत. विचार करा, वर्षभरात किती मोठी रक्कम वाचेल. हा जो वाचलेला पैसा आहे तो सरकार इतरत्र खर्च करण्याऐवजी आता पात्र भगिनींना वाढीव रक्कम देण्यासाठी वापरणार आहे. हे एक प्रकारे जे पात्र आहेत त्यांना अपात्र लोकांच्या हक्काचा पैसा देण्यासारखा आहे. आणि यामागे राजकारण काय आहे तेही समजून घ्या. काही महिन्यांतच राज्यात जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत.
महिला मतदार हा प्रत्येक पक्षासाठी एक गेम चेंजर असतो. ज्या पक्षाला महिलांची मतं मिळतात तो पक्ष सहज जिंकतो. त्यामुळे कोणताही पक्ष आपल्या लाडक्या बहिणींना नाराज करण्याची चूक करणार नाही. पंधराशे रुपयांवरून रक्कम एकवीसशे रुपये करणं म्हणजे प्रत्येक बहिणीला दरमहा सहाशे रुपये जास्त देणं. ही घोषणा सरकारसाठी एक मास्टर स्ट्रोक ठरू शकते. ही घोषणा नेमकी कधी होऊ शकते? तर सूत्रांच्या माहितीनुसार दिवाळीच्या मुहूर्तावर सरकार ही घोषणा करण्याची शक्यता आहे. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, आनंदाचा सण आणि याच सणाला सरकार आपल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांची ही गोड बातमी देऊन हा आनंद द्विगुणित करू शकतं. बहिणींनो, मला माहिती आहे एकवीसशे रुपयांची बातमी ऐकून तुम्हाला आनंद झाला असेल, पण त्यासोबतच तुमच्या मनात एक भीतीसुद्धा आहे की आमचा फॉर्म तर अपात्र होणार नाही ना? तर आता आपण अपात्रतेच्या प्रत्येक नियमावर सविस्तर बोलूया, जेणेकरून तुमच्या मनात एकही शंका राहणार नाही. नियम पहिला, सरकारी नोकरी. बरेच जण इथे गोंधळतात. सरकारी नोकरी म्हणजे काय? तर जी महिला किंवा तिचा पती कायमस्वरूपी सरकारी नोकरीत आहे, म्हणजे ज्यांना पेन्शन आणि इतर सरकारी लाभ मिळतात, अशा महिला अपात्र ठरतील. पण समजा एखादी भगिनी अंगणवाडी सेविका आहे किंवा आशा वर्कर आहे किंवा कंत्राटी पद्धतीने तात्पुरती काम करते, तर तिने घाबरण्याचे कारण नाही. मानधनावरील किंवा कंत्राटी कर्मचारी सहसा या नियमात बसत नाहीत. तरीही तुमच्या विभागात एकदा खात्री करून घ्या. पण कायमस्वरूपी नोकरी नसेल तर तुम्ही पात्र आहात. नियम दुसरा, अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न. हा सर्वात गोंधळात टाकणारा नियम आहे. अडीच लाख रुपये उत्पन्न म्हणजे कोणाचे? फक्त महिलेचे की पतीचे की संपूर्ण कुटुंबाचे? तर ऐका, हे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न आहे, म्हणजे पती आणि पत्नी दोघांचे मिळून. जर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आयकर भरण्याच्या मर्यादेपेक्षा म्हणजेच अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. पण समजा पती शेतकरी आहेत, ज्यांचे उत्पन्न निश्चित नसते, किंवा तुम्ही गृहिणी आहात, तर तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही. जोपर्यंत तुम्ही आयकर भरत नाही तोपर्यंत तुम्ही सुरक्षित आहात. नियम तिसरा, चारचाकी वाहन. या नियमात एक गोष्ट लक्षात घ्या, ट्रॅक्टर वगळता. म्हणजे तुमच्या घरी शेतीसाठी ट्रॅक्टर असेल तर काहीही अडचण नाही. पण जर तुमच्या कुटुंबाच्या नावावर कार, जीप किंवा इतर कोणतेही चारचाकी प्रवासी वाहन असेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. आता तुम्ही म्हणाल गाडी जुनी आहे किंवा पतीच्या नावावर आहे, तर नियम कुटुंबाला लागू होतो, त्यामुळे गाडी कोणाच्याही नावावर असली तरी फरक पडत नाही. पण जर गाडी व्यावसायिक वापरासाठी असेल, जसे की टॅक्सी किंवा टेम्पो, तर त्याबद्दल नियमात स्पष्टता नाही, त्यामुळे तुम्ही पात्र ठरू शकता.
नियम चौथा, एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला. कुटुंब म्हणजे काय? तर रेशन कार्डवर ज्यांची नावे आहेत ते एक कुटुंब मानले जाते. समजा एका घरात सासू आणि दोन सुना राहतात, पण त्यांचे रेशन कार्ड वेगवेगळे असेल तर तिघींनाही लाभ मिळू शकतो. पण जर तिघींची नावे एकाच रेशन कार्डवर असतील तर कुटुंबातील केवळ दोनच महिलांना लाभ मिळेल, तिसरी अपात्र ठरेल. बहिणींनो, हे नियम मी तुम्हाला यासाठी सविस्तर सांगितले कारण तुम्ही स्वतः तपासून पाहू शकता की तुम्ही पात्र आहात की नाही. जर तुम्ही या चार नियमांमध्ये बसत नसाल तर जगातली कोणतीही ताकद तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यापासून रोखू शकत नाही. तुम्ही शंभर टक्के सुरक्षित आहात. बहिणींनो, एक शेवटची पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट. जेव्हा जेव्हा अशा मोठ्या घोषणा होतात तेव्हा काही फसवणूक करणारे लोक सक्रिय होतात. तुम्हाला फोन येऊ शकतो किंवा मेसेज येऊ शकतो की तुमचे एकवीसशे रुपये मंजूर झाले आहेत, ते खात्यात जमा करण्यासाठी या लिंकवर क्लिक करा किंवा तुमचा ओ टी पी सांगा. लक्षात ठेवा, सरकार तुमच्याकडून कधीही पैसे मागत नाही, कधीही ओ टी पी किंवा पासवर्ड मागत नाही. अशा कोणत्याही बनावट फोन किंवा मेसेजला बळी पडू नका. आपली वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नका. योजनेचे पैसे थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात आपोआप जमा होतात. त्यासाठी कोणालाही फोन करण्याची किंवा पैसे देण्याची गरज नसते. सावध रहा, सुरक्षित रहा. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, कशी वाटली ही माहिती? चला या चाळीस मिनिटांतील सर्वात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पाहूया. एक, पहिली मोठी बातमी, सर्वात मोठं टेन्शन दूर झाले. फॉर्म तपासणी आणि अपात्र करण्याची प्रक्रिया थांबली आहे. दुसरी मोठी बातमी, रक्षाबंधनला पैशांचा पाऊस, दोन हप्ते एकत्र मिळून तीन हजार रुपये आणि ज्यांचा हप्ता थकला आहे त्यांना साडेचार हजार रुपये. तिसरी सर्वात मोठी बातमी, दिवाळीत मिळणार मोठं गिफ्ट, योजनेची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये होण्याची पक्की तयारी. आणि सर्वात महत्त्वाचा सल्ला, आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का हे तपासा आणि कोणत्याही फसवणुकीला बळी पडू नका. बहिणींनो, ही तर फक्त सुरुवात आहे. तुमची एकजूट आणि तुमची ताकद सरकारला नेहमीच योग्य निर्णय घ्यायला भाग पडेल. आता तुम्हाला फक्त आपल्या बँक खात्यात पैसे पडण्याची वाट बघायची आहे. जर तुम्हाला आमची ही सविस्तर माहिती, आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रत्येक मैत्रिणीला, प्रत्येक गरजू बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही मनातील प्रत्येक शंका दूर होईल. तुमच्या मनात अजूनही काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की विचारा. आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.